अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ते अमावास्या हा जो काळ आहे तो आपल्या पितरांसाठी समर्पित असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे महिलांनी रोज ह्या पितृपक्षामध्ये जेवढी जमेल तेवढी सेवा आणि उपाय करायचे आहेत. पितृपक्षामध्ये पितरांची जास्तीत जास्त सेवा केली जाते, कारण बघा तीन पिढ्यांपर्यंतचा पितृदोष हा आपल्याला लागत असतो आणि महिलांना तर माहेरचा देखील पितृदोष हा लागत असतो. तर आपले जे कोणी पितृ आहेत, जे पितृलोकातून भूलोकावर आलेले आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. कारण ते जिथे असतील त्यांना काही त्रास होत असेल तर त्यांना सुखात ठेव, माझी जी काही सेवा आहे ती त्यांना त्या त्यांच्यामार्फत त्यांना सद्गती लाभू दे, यासाठी आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. आणि जी काही पंधरा दिवसांमध्ये आपण ही सेवा करणार आहोत ती त्यांना समर्पित करायची आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे सेवा केल्यानंतर आपल्या पितरांचे जेव्हा आपल्याला आशीर्वाद लाभतात तेव्हा नक्कीच आपली जी काही रखडलेली कामं असतील, म्हणजे त्यामध्ये लग्नकार्य असेल, नोकरीधंदा किंवा मग आर्थिक अडचणी, यामध्ये सकारात्मक बदल होतातच. त्याचप्रमाणे आपली दिवसेंदिवस प्रगती देखील होत जाते. आता बघा, दररोज सकाळी आपल्याला सूर्याला अर्घ्य जे आहे ते द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना आपल्याला त्या पाण्यामध्ये काळे तीळ थोडे टाकायचे आहेत आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, तुळशीला देखील आपल्याला दररोज जल अर्पण करायचं आहे. आणि पितृपक्षामध्ये तुळस कधीच तोडू नये, महिलांनी तर कधीच तुळस तोडू नये, कारण ती सौभाग्य देणारी असते. त्याचप्रमाणे बघा, भगवान शंकराची शंकर हे जे आहेत ते पितरांचे देखील देव मानले जातात. त्यामुळे तुम्ही भगवान शंकराची जरी उपासना केली, सेवा केली तरीसुद्धा तुमचे पितर जे आहेत ते तुमच्यावर संतुष्ट होतील. खरं तर हे पितृ जे आहेत ते भरभरून आशीर्वाद देण्यासाठीच या पंधरा दिवसांमध्ये पृथ्वी तलावरती आलेले असतात. म्हणून भगवान शंकराची जी काही सेवा आहे ती घरातच करायची आहे. या पंधरा दिवसामध्ये तुम्ही जर रुद्राभिषेक केलात तर पितृ पितृदोष जो आहे तो फार प्रमाणात कमी होतो. पितृदोषासाठी बघा, रुद्राभिषेकाची जी सेवा आहे ती खूप महत्त्वाची मानली जाते. रुद्राभिषेक जर तुम्हाला जमणार नसेल तर बघा, थोडं थोडं आपल्या घरातीलच पिंडीवरती जल अर्पण करून ओम नमः शिवाय अगदी अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा तुम्हाला जेवढ्या वेळेला जमेल तेवढ्या वेळेला बोलून भगवान शंकराची ही सेवा जी आहे ती करायची आहे. आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या पितरांना सद्बुद्धी दे आणि ते जिथे असतील तिथे त्यांना सुखात ठेव. आपल्याला त्यांच्यासाठी ही सेवा करायची आहे. बघा, त्यांच्याकडून काही मागण्यासाठी नाही, तर ह्या पंधरा दिवसामध्ये जे काही आपण दान धर्म सेवा करतो ते त्यांच्यासाठीच करत असतो. कारण पित्र तृप्त झाले तर आपल्याला कधीही काही कोणती अडचण येत नाही, हे लक्षात घ्या.
आता बघा, भगवान शंकराची उपासना झाल्यानंतर पितरांना नैवेद्य देण्यासाठीचा जो काळ असतो तो म्हणजे सूर्य डोक्यावर येण्याचा वेळ आणि दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत तुम्ही नैवेद्य जो आहे तो ठेवू शकता. दररोज बघा थोडा भात घ्यायचा आहे, त्या भातावरती थोडं मीठ टाकायचं, त्यानंतर थोडं दही टाकायचं आणि हा जो नैवेद्य आहे तो कावळ्याला द्यायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी असेल त्या दिवशी एक तरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरातून जेवून गेली पाहिजे आणि ज्यांच्यासाठी तुम्ही हे करत आहात त्या व्यक्तीच्या स्मरणार्थ काही दान जर तुम्ही करू शकता, एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही दान देऊ शकता, तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. कारण बघा, ते हे बघत असतात, तुम्ही चांगलं कर्म केलं तर नक्कीच ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देखील देतील आणि तुम्हाला कुठल्या कुठे नेऊन ठेवतील. कारण बघा, पितृदोष हा खरंच खूप वाईट असतो. आपण त्यांचं काही करतच नाही आणि त्यामुळे मग आपल्याला त्रास हा होतोच. आणि म्हणूनच या पंधरा दिवसामध्ये जेवढी जमेल तेवढी आपल्याला पितरांची सेवा जी आहे ती करायची आहे. आता महत्त्वाचं म्हणजे बघा, पिंपळ वृक्षाला आपल्याला ह्या पंधरा दिवसामध्ये रोज दिवा लावायचा असतो पिंपळ वृक्षाच्या इथे. पण जर तुम्हाला रोज शक्य नसेल, पिंपळ वृक्षाला जर रोज शक्य नसेल दिवा लावणं, तर तर पितृपक्षात आपले पितर जे आहेत ते आपल्या दाराच्या बाहेरच बसलेले असतात. म्हणून त्यांच्या स्मरणार्थ दररोज संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर एक दिवा लावायचा असतो दक्षिण दिशेला तोंड करून. तुम्ही पंती घ्या किंवा मग कणकेचा जर जमत असेल तुम्हाला तर कणकेचा दिवा बनवू शकता. आणि तेल जे आहे ते तुम्ही तिळाचं तेल घेऊ शकता किंवा मग जे तुमच्याकडे असेल ते तेल जे आहे ते तुम्ही त्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये थोडंसे थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि दक्षिण दिशेला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. उंबराच्या बाहेर आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. तुम्ही भाड्याच्या घरात जरी ला राहत असाल तरी देखील दिवा लावू शकता. आणि दक्षिण दिशेला तोंड करून ओम पितृदेवाय नमः असं आपल्याला म्हणायचं आहे अकरा वेळा आणि नमस्कार करायचा आहे दक्षिण दिशेला. बघा, तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन हा मंत्र बोलायचा आहे आणि दिवा देखील आपल्याला बाहेरच जाऊन ठेवायचा आहे. म्हणजे आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला डाव म्हणजे घरातून बाहेर जाताना डाव्या बाजूला, म्हणजे आतमध्ये घरात येताना उजवी बाजू आणि बाहेर जाताना डावी बाजू, तुमच्या लक्षात आली असेल. अशा प्रकारे आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे आणि हा मंत्र जो आहे तो बोलायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की तुम्ही सुखात राहा आणि माझ्या घरावरती तुमची कृपा जी आहे ती अशीच राहू दे. अशा प्रकारे आपल्याला त्यांना आपल्या पितरांना प्रार्थना जी आहे ती करायची आहे. तर अशा प्रकारे ही जी सेवा आहे, उपाय आहे आपल्याला या पंधरा दिवसांमध्ये आपल्या पितरांसाठी करायचे आहेत. व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.